Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
चोरी केलेल्या ट्रॅक्टरचा छडा लावण्यात इस्लामपूर पोलीस स्टेशनला यश. इस्लामपूर पोलीस ठाण्यात दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी 7:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीने कृष्णा कारखाना गाडीतळ किल्ले मच्छिंद्रगड येथे लावलेला महिंद्रा 575 DI sarpanch tractor number MH 44 D 503 हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे म्हणून फिर्यादीने इस्लामपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हा शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गोपनीय माहिती काढत असताना पथकातील अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर व सोबत संशयित बुलेरो गाडी ही तुजारपूर फाटा येथे येत असल्याबाबत बातमी मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व पोलीस पथक तुजारपूर फाटा येथे बातमीच्या ठिकाणी जाऊन थांबले असता 10:30 वाजण्याच्या सुमारास इस्लामपूरकडेच्या दिशेने एक महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर येत असल्याचे दिसले. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे एक बुलेरो गाडी येत असल्याचे दिसले. दोन्ही वाहनांचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी सदर गाडी व ट्रॅक्टरवरील इसमास थांबवण्याचा इशारा दिला. त्यावेळी ते दोन्ही वाहने थांबली असता वाहनावरील इसमाने त्यांचे नाव गाव विचारले असता ट्रॅक्टर चालवत असलेल्या इसमाने त्याचे नाव शंकर ज्ञानेश्वर ठाकरे, वय वर्ष 35, राहणारा एरड बाजार अरावती, सध्या राहणार वेणीकुटा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. तसेच बुलेरो चालवत असलेल्या इसमाने त्याचे नाव लघु मधुकर उगल मोगले, वय वर्ष 41, राहणार नारेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. सदर वाहनाबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदरचा ट्रॅक्टर हा कृष्णा कारखाना गाडीतळ किल्ले मच्छिंद्रगड येथून चोरी केलेला आहे अशी त्यांनी कबुली दिली आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल 1549 यादव यांनी चोरी गेलेला ट्रॅक्टर नंबर MH 44 D 503 तसेच चोरी करताना वापरलेले वाहन बुलेरो नंबर MH 11 AK 3523 हे पंचासमक्ष जागीच जप्त केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक भंडारे यादव हे करीत आहेत.